डॉक्टर पुरोहित प्लीज मंचावरती या. पुराणिक, विलास तुसे, डॉक्टर पुराणिक, कृपया आपण मंचावरती यायचं. काही क्षणातच आपल्या मंचावरती दाखल होतील. मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. आपण इतका वेळ सर्वजण त्यांची वाट पाहत आहोत आणि अखेर लोकार्पण सोहळ्याचा तो क्षण आता काही वेळातच इथे आपण पार पडू. तो सोहळा नुकतंच त्यांनी उद्घाटन उद्घाटन केलेलं आहे.
Look here.
Ganpati बाप्पाच्या आतमध्ये छान मूर्ती अशा पद्धतीने सर्वांचं स्वागत होईल. स्वागताकडे आपण वळूया, कारण दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन करूनच ही सर्व मान्यवर मंडळी इथे उपस्थित झालेली आहेत. त्याचबरोबर ढवळ सर, आपल्याला विनंती.
मी असा एक पण केलेला होता की माझ्या आई बाबूशेठ बरोबर ना, तुम्ही वर्गात बिपिन जे आहेत तुम्ही त्यावेळी इतका हुशार असल्यामुळं आमचं मार्कलिस्ट बघितल्या बघितल्या बारावीतच सांगितलं असतं की तुम्ही MBBS झाला म्हणून. म्हणजे त्या फंद्यामध्ये मी काय पडलो नाही. पण एक मनापासूनची इच्छा होती की ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये आपण काम करतोय त्या सामाजिक क्षेत्राला वेगळ्या पद्धतीचं काहीतरी या रत्नागिरी मतदारसंघामध्ये वलय निर्माण करून द्यावं. म्हणून 2004ला मी आमदार होतो, 2009ला मी आमदार होतो, 2014ला मी आमदार होतो, 2019ला मी आमदार आहे. परंतु खऱ्या अर्थानं या मतदारसंघाला विकासात्मक ऊर्जा देण्याचं काम जर कोणी केलं असेल ठोसे साहेब, तर तुमच्या एकनाथ शिंदेनी केलं, हे मला प्रामाणिकपणाने इथं सांगितलं पाहिजे. कारण जी जी फाईल मी त्यांच्याकडे घेऊन गेलो त्या फाईलवर ती फाईल कसली आहे, कशासाठी आहे, कशासाठी पैसे उदय सामंत मागतोय याचा विचार न बघता दुसरीकडे बघत असताना देखील माझ्या फाईलवर एकनाथ शिंदे साहेबांनी सह्या केला राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून. म्हणून या सगळ्या विकासात्मक डोलाऱ्याला आम्ही ताकद देऊ शकलो. आज लोटलीकर डॉक्टर साहेब देखील या ठिकाणी आहेत. डॉक्टर साहेब, तुम्हाला दोघांना रत्नागिरीचे डॉक्टरांचे प्रतिनिधी म्हणून मला धन्यवाद द्यायचे आहेत. काल एक असा प्रश्न निर्माण झाला की उदय सामंत हॉस्पिटल कशासाठी काढतोय? आपण कोकणातले आहोत, विशेषतः रत्नागिरीतले आहोत. तावडे साहेब, शंका येणं ही स्वाभाविक आहे. अनेकांनी मला विचारलं, तर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल झाल्यानंतर प्रायव्हेट डॉक्टर तुमच्या विरोधामध्ये जातील. मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की माझ्या रत्नागिरी शहरातल्या डॉक्टरांना एक वेगळा संस्कार आहे. कारण मी मतीनजींना ज्यावेळी फोन करतो, लोटलीकर डॉक्टरांना फोन करतो, अनेक प्रायव्हेट डॉक्टरांना फोन करतो, तरी कसलीही पैशाची तमा न करता तो पेशंट घरी गेला पाहिजे ह्याची तजवीज करणारे माझे रत्नागिरीतले सगळे डॉक्टर आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात. त्याच्यामुळं त्याच्यावर तो डब्बा जो काय काल लागला होता तो मतीन सर पुसला गेला.